नमस्कार शेतकरी मित्रांनो, विषय म्हणजे आज आपल्याला आले बाजार भावाविषयी व्हिडिओ टाकायचाच नव्हता, कारण आपली तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओचा काही मन लागत नव्हतं. पण मित्रांनो, आपल्याला पुढेहून फोन आलेला आहे आणि त्या फोनची कॉल रेकॉर्डिंग आपल्याकडे की आजचा सौदा किती रुपयाचा झाला हे आपण तुम्हाला डायरेक्ट रेकॉर्डिंग ऐकणं ऐकवणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याकडे लेटेस्ट अपडेट आणि पूर्ण लेटेस्ट अपडेट म्हणजे शेतकऱ्यापासून पासून आपण अपडेट घेत असतो. डायरेक्ट लाईव्ह सौदा कुठे झाला, काय झाला हे तुम्हाला रेकॉर्डिंगमध्ये समजून जाईल. मित्रांनो, रेकॉर्डिंग ऐकण्याच्या पहिले सांगून देतो की तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे पण कमेंट करा आणि तुमच्याकडे आज काय भावाने सौदे झाले ते पण कमेंट करा. आता काही काही लोक मला कमेंट करताय की तू काही पण फेकतोय, तू नेमकं तुझा ध्येय काय आहे? तर माझं एकच ध्येय आहे भाऊ, शेतकऱ्यापर्यंत योग्य तर माहिती जाणं ही माझं ध्येय आहे. तर मित्रांनो, आता ऐका तुम्ही ती रेकॉर्डिंग.
हा.
बोल त्या
सदोतीस रुपये.
सौदा झाला की बेना?
बयाना टाका त्यांना.
हा,
बयाना दिला म्हणलं.
किती दिला?
हजार रुपये.
हजार रुपये दिला का? आणि कधी काढणार आहे का नो प्लॉट?
उद्या.
असं आहे का? सदतीस रुपये ना आणि नवा माल
सात रुपये.
असं आहे का? तालुका फुलंब्री तुमचा?
हा, फरशी बाटा.
हा, फरशी पाटा, फरशी पाटा असं आहे का?
फरशी बाटा. हा.
हम्म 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 बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकली आता. सदोतीसशे रुपये हा जुना माल आणि सात रुपये हा नवा माल घेतलेला आहे. फुलंब्री तालुक्यामध्ये फरशी फाटाजवळचा ती रेकॉर्डिंग आहे मित्रांनो. शेतकरी आहे, माझे मित्र आहे जवळचे चांगले, कायम त्यांच्याशी आपण संवा संवाद सा साधत असतो. विषय म्हणजे त्यांच्या पाहुण्याचा प्लॉट त्यांनी दिलेला आहे, त्यांचा प्लॉट अजून बाकी आहे. त्यांना आशा आहे अजून कमीत कमी साडेचार हजारपर्यंत भाव होईल असा त्यांचा अंदाज आहे, कारण ते पण सिनियर शेतकरी आहे, म्हणजे अनुभवी शेतकरी आहे. तर मित्रांनो, आजचा बाजारभाव तुम्ही तर ऐकूनच घेतला. सांगली साताऱ्याचा पण तुम्हाला बाजारभाव सांगतो. सोळा सतरा अठरा हजार रुपयांचा टॉप क्वालिटीचा माल सांगली सातारा हा पा पाच क्विंटलचा भाव आहे मित्रांनो. म्हणजे समजा तिकडे पण हाच रेंज चालू आहे पस्तीस छत्तीस रुपयापर्यंत, पण टॉप क्वालिटी छत्तीस सदतीस रुपये हा भाव चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि शेअर सबस्क्राईब नक्की करा. जय जवान जय किसान.